एम आय टी world peace युनिव्हर्सिटीच्या school of education Pune व एम आय टी राष्ट्रीय सरपंच संसद यांच्या संयुक्त विद्यमाने दोन दिवसीय महाराष्ट्र वारकरी कीर्तनकार गोलमेज परिषद एकोणीस व वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी हनुमानवाडी, श्री क्षेत्र आळंदी येथील डॉक्टर विश्वनाथ कराड पीस स्कूल येथे आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती एम आय टी world peace युनिव्हर्सिटीचे कार्याध्यक्ष व वारकरी कीर्तनकार गोलमेज परिषदेचे प्रमुख संयोजक डॉक्टर राहुल विश्वनाथ कराड यांनी पत्रकार परिषदेत दिली. वारकरी संप्रदायाची एकविसाव्या शतकातील सामाजिक प्रबोधनाची दिशा, स्वरूप, समस्या व आव्हाने आणि निराकरणाची संभाव्य कृतिशील उपाययोजना हा या परिषदेचा प्रमुख विषय असणार आहे. महाराष्ट्र राज्यातून निवडक पन्नास ज्येष्ठ नागरिकांना व ग्राम स्तरावर वारकरी प्रबोधन कार्याला पूज्यभावाने सन्मानित करणाऱ्या निवडक शंभर सरपंचांना या परिषदेसाठी निमंत्रित करण्यात आलंय. महाराष्ट्र राज्यातून ख्यातनाम कीर्तनकार, ज्येष्ठ शास्त्रज्ञ, सामाजिक कार्यकर्ते व आदर्श सरपंच या परिषदेत आपले मौलिक स्वरूपाचे विचार व्यक्त करतील. महाराष्ट्र राज्याचे माहिती तंत्रज्ञान व सामाजिक कार्य विभागाचे मंत्री श्री आशिष शेलार यांच्या हस्ते या परिषदेचे उद्घाटन करण्यात येणार आहे. समारोप सत्रात राज्याचे अन्न व औषधे प्रशासक विभागाचे मंत्री श्री नरहरी झिरवाळ हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. सदर गोलमेज परिषदेसाठी नागरिकांना निशुल्क प्रवेश आहे, तरी जास्तीत जास्त नागरिकांनी या गोलमेज परिषदेत उपस्थित राहून आनंद घ्यावा, असे आवाहन संयोजक सदानंद मोरे, संकल्पना राहुल विश्वनाथ कराड, हरिभक्तपरायण यशोधन किसन महाराज साखरे यांनी केलंय.
युनिव्हर्सिटी स्कूल ऑफ एज्युकेशन आणि एम आय टी राष्ट्रीय सरपंच संसद यांच्या संयुक्त विद्यमाने श्री क्षेत्र आळंदी येथे एकोणीस जुलै ते वीस जुलै या वीस जुलै दोन हजार पंधरा या कालावधीत महाराष्ट्र वारकरी कीर्तनकार गोलमेज परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाचा प्रमुख समन्वयक म्हणून मी आपल्यासमोर ही माहिती सादर करतो. एकोणीस आणि वीस जुलैला दोन दिवस आयोजित करण्यात आलेल्या या गोलमेज परिषदेसाठी महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातून प्रातिनिधिक स्वरूपात निवडक पन्नास ज्येष्ठ कीर्तनकारांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या चौतीस जिल्ह्यातून शंभर सरपंचांना देखील या परिषदेसाठी निमंत्रित करण्यात आलेलं आहे. आव्हानं काय असणार आहेत आणि त्या आव्हानं आणि समस्यांचं निराकरण करण्यासाठी काय उपाययोजना आपल्याला तयार करता येईल, त्या संबंधात काय कृतिशील संभाव्य असा आराखडा काय तयार करता येईल, याविषयी या गोलमेज परिषदेमध्ये हे कीर्तनकार आणि सरपंच एकत्रितपणे विचारमंथन करतील. एम आय टी पुणे शिक्षण संस्था समूहाचे कार्याध्यक्ष, एम आय टी स्कूल of गव्हर्नमेंटचे प्रणेते डॉक्टर राहुलजी कराड यांच्या चिंतनातून ही वारकरी कीर्तनकार गोलमेज परिषदेची संकल्पना साकार होते आहे आणि ही संकल्पना कृतिशीलरित्या पुढे नेण्यासाठी महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचे विद्यमान अध्यक्ष, ज्येष्ठ संत साहित्याचे अभ्यासक, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष आदरणीय डॉक्टर सदानंदजी मोरे हे देखील राहुल कराड साहेबांबरोबर ही संकल्पना साकारण्यासाठी समर्थपणे साथ करतायत. त्याचप्रमाणे महाराष्ट्र महाराष्ट्रातील ज्येष्ठ शक सुकाणू समिती या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गठीत करण्यात आलेली आहे. त्या चौदा कीर्तनकारांचं समितीचं देखील या कार्यक्रमाच्या यशस्वीतेमध्ये होण्यामध्ये करण्यामध्ये अतिशय मोठं योगदान आहे. निश्चितपणे वारकरी संप्रदायाच्या प्रबोधनाला सहाय्यभूत होईल असा आराखडा या कीर्तनकार परिषदेमध्ये तयार होईल आणि तो सर्वांना उपयोगी पडेल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
अ, नमस्कार या नमस्कार या दोन दिवसीय महाराष्ट्र वारकरी कीर्तनकार गोलमेज परिषद या परिषदेचं उद्घाटन माहिती व तंत्रज्ञान व सामाजिक कार्य विभागाचे मंत्री माननीय श्री आशिषजी शेलार यांच्या हस्ते होणार आहे आणि या कार्यक्रमाचा समारोप राज्याचे अन्न व औषधे प्रशासन विभागाचे मंत्री श्री नरहरी झिरवळ यांच्या प्रमुख उपस्थितीतून होणार आहे. हा कार्यक्रम सगळ्यांसाठी निशुल्क आहे. जास्तीत जास्त पुण्यातल्या लोकांनी, पुण्यातल्या बाहेरच्या लोकांनी या कार्यक्रमाला यावं अशी आम्ही सर्वांना विनंती करतो. तारीख आहे एकोणीस आणि वीस जुलै, श्री क्षेत्र आळंदी येथील जी doctor Vishwanath Karad M I T world peace school याच्या प्रांगणामध्ये हा कार्यक्रम होतो आहे. सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. महाराज बोला तुम्ही.
मी डॉक्टर यशोधन किसन महाराज साखरे या अखिल महाराष्ट्रातल्या कीर्तनकारांची जी गोलमेज परिषद आयोजित केली जाते आहे त्या संबंधाने आपल्या सगळ्यांना विनम्र आवाहन आहे की येत्या एकोणीस आणि वीस जुलै रोजी आळंदीमधील एम आय टी स्कूलमध्ये, एम आय टी world peace स्कूलमध्ये या कीर्तनकार गोलमेज परिषदेचं आयोजन केलेलं आहे. या कीर्तनकार परिषदेमध्ये परिषदेमध्ये अनेक सरपंच, महाराष्ट्रामधले कीर्तनकार, महाराष्ट्रामधले थोर वैज्ञानिक सहभागी होणार आहेत. तर यांचं जे विचारमंथन होणार आहे, या विचारमंथनाचं प्रत्यक्ष दर्शन घेण्याकरता, या विचारमंथनाचं साक्षी होण्याकरता आपल्या सगळ्यांना निमंत्रण देतो की या गोलमेज परिषदेमध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि तमाम सामान्य जनतेला सुद्धा सहभाग घेण्याकरता, ऐकण्याकरता ही गोलमेज परिषद खुली आहे. म्हणून सर्व महाराष्ट्रामधल्या मंडळींना विनम्र आवाहन आहे की आपण या गोलमेज परिषदेमध्ये काय चर्चा होते ती ऐकण्याकरता आपण अवश्य यावं असं सगळ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.